श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसं आहे, सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, सर्वजण सर्वांनाच श्रीमंत व्हायचं असतं. अगदी माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांना श्रीमंत व्हायचं असतं. सर्वांनाच घरामध्ये सुख, शांती, समाधान हवं असतं. सर्वांनाच आपली मुलं खूप शिकावीत, खूप पुढं जावी, अगदी ते उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रदे परदेशात जावी, असं प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरात आपल्याकडे बंगला असावा, गाडी असावी, पैसा पाणी संपत्ती दागदागिने इतकी इस्टेट असावी की ती आपल्या सात पिढ्याही संपली नाही पाहिजे, इतकं सर्व असावं. अगदी सुखसोयींनी समृद्ध असं आपलं घर असावं. आपल्या घरामध्ये अशी कोणतीही गोष्ट नसावी की ती नसावी की तिचे आपल्याला उणीव भासावी. अशी एकही वस्तू नसावी किंवा अशी एकही गोष्ट नसावी की जी घ आपल्या घरामध्ये नाही. प्रत्येक गोष्टीने, प्रत्येक सुखसोयींनी समृद्ध असं आपलं घर असावं, असं प्रत्येकाचं म्हणणं असतं. प्रत्येक महिले महिलेला तर आवर्जून वाटत असतं की माझ्या घरामध्ये असा एकही कोपरा किंवा असा एकही दिवस नसावे की माझ्याकडे ही वस्तू नाही किंवा माझ्या घरामध्ये हे नाही असं मला ऐकायची वेळ यावी. असं परिपूर्ण संपूर्ण असं घर प्रत्येक महिलेला हवं हवंसं वाटतं. तर कसं आहे, घर हे फक्त भिंतींनी बनतं असं नाही. काहींचं असतं दहा बाय दहाचं घर, अगदी एका खोलीचं घर असतं. काहींचं दोन खोल्यांचं असतं, काहींचा बंगला असतो, काहींचा two B H K one B H K flat असतो. तर काहींचा भरपूर मोठं असं जरी म्हटलं तर शेतामध्ये एकदम असं महालासारखं घर असतं. म्हणजे प्रत्येकाचं प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार घर असतं, पण घर हे घर असतं. आणि घर हे फक्त पैसा पाणी संपत्ती यांनी बनत नाही, तर घर माणसांनी बनतं. घरामध्ये जी महिला असते ती घर बनवते, हे आपणा सर्वांना माहिती आहे. तर आज मी तुम्हाला असेच वास्तुशास्त्राविषयी काही माहिती सांगणार आहे की ज्यामुळे आपलं घर हे संपूर्ण सुखी, समाधानी आणि ऐश्वर्यपूर्ण आणि सर्व सुख सोयींनी समृद्ध असं घर बनेल. तर त्यासाठी आपण कोणकोणत्या गो गोष्टींचा वास्तुशास्त्रातील कोणकोणत्या बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्यांचा कसा ब कशाप्रमाणे समतोल राखायचा आणि कशाप्रमाणे आपण आपलं घर सुखी समाधानी बनवायचं हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून मी जे काही छान छान व्हिडिओ बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, महिलेने सकाळी लवकर उठ उठावं. अगदी ब्रह्ममुहूर्त हा तर खूप शुभ असतो, पण ब्रह्ममुहूर्तावरती सर्वजण उठतात असं नाही. अगदी साडे पावणे चार वाजल्यापासून ते साडेपाचच्या दरम्यानचा ब्रह्ममुहूर्त आहे. या मुहूर्तावर महिलांनी तर आवर्जून उठावं. उठल्याच्या नंतर स्नान करून प्रथम आपण काय करायचं आहे, स्नान करून सर्व आपला महिलेचा शृंगार करून तर त्याच्यानंतरनं लगेच महिलेने तुळशीला पाणी घालावं. ही तर आपली संस्कृती आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. तुळशीला पाणी घातल्याच्या नंतर ना महिलेने अंग अंगण जर असेल, जर शेताकडे म्हणजे गावाकडं बैठं घर जर असेल तर आपण अंगणामध्ये सडा वगैरे टाकतो. सडा टाकून आपण रांगोळी काढायची. आता ज्यांचं भाड्याचंही घर आहे तिथेही तुम्ही हे करू शकता, काही हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या अंगणामध्ये उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला लक्ष्मीची पावले तरी किमान रोज रांगोळीने तुमच्या दरवाजाच्या भोवती काढायचे आहेत. मेन दरवाजाच्या समोर दोन्ही साईडला तुम्हाला महालक्ष्मीची पावलं काढायची आहे, मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठा लेपन अगदी रोज जरी केलं तरी पण उत्तम. जर रोज जर करणं शक्य नसेल तर दर गुरुवारी तरी करावं. दर गुरुवारीही शक्य नसेल तर अमावस्या पौर्णिमेला उंबरठा लेपन आवर्जून करावं. हा एक पहिला नियम झाला. त्याच्यानंतर म्हणजे पहिला हे झालं नाही का, महिलेचं जे लक्षण आहे, वास्तुशास्त्राचं जे हे गुण आहेत ते, तर हे करायचं. त्याच्यानंतर ना आपण काय करतो असतो, महिला किचनमध्ये ते त्यांच्या रुटीनला लागून जातात, काही हरकत नाही. हे ह्या पद्धतीने करायचं. आता कसं आहे, प्रत्येक गोष्ट काही जर चांगलं जरी घडलं तरी महिलेला महिलेचं नाव कमी प्रमाणात घेतलं जातं, पण वाईट जर घडलं तर अगदी काही क्षणही न लागता लगेच म्हटलं जातं, बाबा हिचंच हे, हिच्यामुळंच झालं, हिच्यामुळंच झालं. महिले म्हणजे महिलेला खूप हे केलं जातं. आणि काही काही गोष्टी अशा असतात की त्या महिलांनीच कराव्या लागतात. घरामध्ये शांतता जर नांदवायची जर असेल, शांतता सुख समाधान जर टिकवायचं असेल तर ते महिलेनेच टिकवावं लागतं. म्हणजे विनाकारण छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद करणं किंवा कलह करणं किंवा भांडणं करणं हे थांबवायचं असेल तर हे महिलेच्या हातात आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही महिला असून, एक महिला असून तुम्ही महिलांच्याच वरती अन्याय करता किंवा महिलांच्या कुरखो म्हणजे नाही का महिलांच्या विरोधात बोलतात, तर तसं नाही माझ्या मैत्रिणींनो, मला तसं नाही म्हणायचं. महिला ही अगदी आदिशक्तीचं एक रूप आहे, हे आपणा सर्वांना माहीत आहे. महिला काहीही करू शकते, महिला चंडीचाही अवतार घेऊ शकते, मह महिला अगदी शांततेने लक्ष्मीचाही अवतार महिला आहे. म्हणजे महिलांमध्ये सर्व गुण आहेत हे आपल्याला माहिती आहे. पण कसं असतं, घरामध्ये जर कलह वादविवाद नको असेल, समाधान हवं असेल तर एखादं जर आग होत असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये काही कलह वादविवाद चालू असेल, भांडणं चालू असतील, तर त्यावेळेस तुम्ही शांत जर राहून शांत राहण्याचा जरी परिक्रमा निभावला आणि सर्व वातावरण शांत झाल्याच्या नंतर ना तुम्ही तुमच्या जोडीदाराला म्हणजे नवऱ्याला म्हणा, मुलाला म्हणा किंवा ज्याच्याबरोबर वाद चालू आहे, सासूला सासऱ्यांना, त्यांना समोर बसून का बाबा हे हे तुम्ही जे बोलले हे योग्य नाही, हे तुम्ही बोलले ते योग्य आहे, असं जर शांततेत जर बोलले तर वादविवाह जे कलह झाले, जे गैरसमज झाले ते तिथंच मिटतील आणि तुमचं घर हे आनंदाने सुखसमाधानाने नांदेल. हे सर्व महिलेच्या हातात आहे. आणि कसं असतं, आता मान्य आहे मला की पुरुषांचा स्वभाव असतो, कारण ते थकून वगैरे येतात, तिथला ताणतणाव ते म्हणजे कळत न कळत घरामध्ये निघ निघतो, मुलांवरती निघतो, मिसेसवरती निघतो, आईवडिलांवरती निघतो. पण त्यावेळेस आपण जरा समजून जायचं की बाबा बाहेर काहीतरी झालं असेल, कामाचा ताणतणाव असेल म्हणून काही जर चिडचिड झाली असेल, पण तो व्यक्ती शांत करणं हेही महिलेच्याच हातात आहे. म्हणून थोडंसं शांततेने का घर एकदम सुखी समाधानी आनंदी नांदेल. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे ज्या घरामध्ये वादविवाद कलह चालू असतो, कंटिन्यू महिलेचा अपमान केला जातो, महिलेला तुच्छतेची वागणूक दिली जाते, त्या घरामध्ये लक्ष्मी माता जरी येत असेल तरी ती लगेच काढता पाया घेते. लक्ष्मी माता तिथं स्थिर राहत नाही. त्यासाठी आपण घरामध्ये येतो, लक्ष्मी आपल्यासोबत येते, पण जर आपल्या घरामध्ये आपण येतानाच आणि आल्या आल्या जर कलह होत असेल तर ती लक्ष्मी लगेच तिथून निघून जाते. लक्ष्मी माता रुसली की पुन्हा येत नाही. लक्ष्मी मातेला आणणे खूप अवघड आहे. त्यासाठी महिलांनी थोडंसं म्हणजे समजूतदारपणा घेतला, पुरुषांनीही घेणं खूप गरजेचं आहे. पुरुषांनीही समजूतदारपणा घ्यायचा आहे, कारण जे काही तुमचे कामाचे ताणतणाव असतील ते कामाच्या ठिकाणी सोडून येत चला. घरामध्ये येताना सगळं विसरून घरामध्ये एंटर करत जा, मुलांबरोबर थोडासा वेळ घालवत जा, तुमच्या पत्नीबरोबर तुमच्या आईवडिलांना थोडासा वेळ देत जा, जेणेकरून जे ताणतणाव तुमच्या डोक्यामध्ये आहे, जे दिवसभराचं टेन्शन आहे ते सगळं तुमचं दूर होईल आणि तुमचं घर आनंदाने हसतं खेळतं होईल. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या घरामध्ये आपलं किचन हे असावं. तर हे किचन आपण स्वयंपाक करताना आपल्याला माहिती आहे आपलं तोंड हे पूर्व दिशेला झालं पाहिजे, म्हणजे आणि किचन हेही पूर्व भिंतीलाच असलं पाहिजे आपल्या घराच्या. आता आपण समजा रेंटने राहतोय, मग ताई आम्ही रेंटने राहतोय, आमच्या घरात असं नाही, मग काय करू आम्ही, नाही का. आता समजा जर स्वतःचं जर असेल तर आपण ह्या ज्या वास्तुशास्त्रातल्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या वास्तुशास्त्रानुसार बनवतो, पण कळत न कळत जर आपल्याकडनं बनवलं गेलं असेल चुकीच्या पद्धतीने तर आपण ते काय तोडफोड करून किंवा काहीतरी अरेंजमेंट करून आपण ते चेंज करू शकतो. पण भाड्याचं घर आहे ताई, मग काय करायचं? भाड्याचं घर असेल तर एकच सल्ला आहे माझ्या स्वामी भक्तांना, माझ्या मैत्रिणींना, की तुम्ही लवकरात लवकर घर चेंज करा. कारण जर दक्षिणमुखी जर तुमचं जर किचन असेल, तुम्ही स्वयंपाक करताना जर तुमचं तोंड जर दक्षिणेकडे होत असेल आणि दक्षिण भिंतीला जर तुमचं जर किचन असेल तर हे खूप म्हणजे घातक आहे आणि याचे खूप वाईट परिणाम होतात. घरामध्ये शांतता, कलह, अन्नधान्य कधीच पुरवठा प पडत नाही, त्या घर घरामध्ये आजार पण कंटिन्यू नांदत असतं. म्हणून एक सोपा उपाय आहे की तुम्ही काय करायचं आहे, तुमचं रेंटचं घर आहे तर तुम्ही ते घर चेंज करा. त्यानंतर ना आपल्याला माहिती आहे पूर्वमुखी दरवाजा आणि उत्तरमुखी जर दरवाजा जर तुमचा असेल, मुख्य दरवाजा म्हणते मी, तुमच्या घराचा पूर्वमुखी किंवा उत्तरमुखी असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी माता, धनसंपत्ती, सुखसमाधान खूप असतं, खूप असतं आणि निगेटिव्हिटी तिथं कधी कधीही थांबत नाही. निगेटिव्हिटी तिथून कंटिन्यू काढता पाय घेते. त्याच्यामुळं शक्यतो घराचा दरवाजा हा पूर्वमुखी किंवा उत्तरमुखीच असावा, कारण उत्तर दिशेला आपल्याला माहिती आहे कुबेर महाराज असतात, लक्ष्मी मातेचा वास असतो आणि तिकडनं लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होऊन तिकडनं आपल्या घरामध्ये एंटर करत असते आणि जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर जात असते. तिथं त्या घरांमध्ये कोणत्याही गोष्टीचं कमी पडत नाही. म्हणून शक्यतो जर रेंटचं घर जर पाहत असाल तर उत्तरमुखी दरवाजा आणि पूर्वमुखी दरवाजा पाहून घेत चला. त्याचप्रमाणे जर सांगायचं म्हटलं तर वास्तुशास्त्रानुसार जर काही गोष्टी जर म्हटल्या तर आपल्याला माहीत आहे किचनचं सर्वात महत्त्वाचं झालं. त्याचप्रमाणे आपण जो तुमच्या घरामध्ये समजा वादविवाद कलह होत असेल आणि काही गोष्टी तुम्हाला म्हणजे घरामध्ये शांतता जर पाहिजे असेल आणि काही गोष्टी काही गोष्टी जर तुम्ही चेंज करू शकत नसाल तर काय करायचं आहे, आपल्याला माहिती आहे आपल्या घरामध्ये थोडाफार तरी सूर्यप्रकाश येणं गरजेचं आहे. जर समजा थोडाफारही सूर्यप्रकाश येत नसेल तर तुम्ही तुमच्या टेरेसवरती जाऊन किंवा अंगणामध्ये जाऊन तुम्ही तिथं जाऊन सूर्यदेवतेला अर्क द्या. अर्क देऊन तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे त्या इच्छा बोला, यानेही तुमच्या घरामध्ये सुख समाधान नक्की नांदेल. आणि शक्यतो सूर्यप्रकाश हा थोडा तरी आपल्या घरामध्ये यावाच. त्याचप्रमाणे आपल्याशी आपली जी झोपायची जागा आहे किंवा तुमची जी झोपायची खोली आहे तर तुमचा जो बेड आहे हा ईशान्य कोपऱ्यात कधीही नसावा. हा ईशान्य कोपऱ्यात कधीही नसावा. पुन्हा सांगते, ईशान्य कोपरा हा आपल्या सर्वांना माहिती आहे. ईशान्य कोपऱ्यात आपण देवघर हे ठेवतो, म्हणून ईशान्य कोपऱ्यात आपला आपलं झोपण्याचं ठिकाण कधीही नसावं. हे खूप महत्त्वाचं आहे. माझ्या स्वामी भक्तांनो, जरा लक्ष देऊन ऐका. ईशान्य कोपऱ्यात आपल्याला कधीही झोपायचं नाही आहे, कारण कसं होतं, जे नाही ते आजारपण, जे नाही ते रोग पीडा आपल्या पाठी लागतात ते त्या कोपऱ्यामध्ये जर आपण झोपलो तर. आता ताई झोपायचं कोणत्या ठिकाणी मग, तर झोपायचं आपल्याला नेहमी दक्षिण दिशेला आपलं डोकं झालं पाहिजे आणि उत्तर दिशेला आपले पाय झालं पाहिजे. ह्या पद्धतीने झोपायचं आहे. तुमची एक खोली असो, दोन खोली असो, तुमचा बंगला असो, तरीही तुम्हाला काय करायचं आहे, दक्षिण दिशेलाच तुमचं डोकं झालं आहे झालं पाहिजे आणि उत्तर दिशेला तुमचे पाय झालं पाहिजे. तुमचे पाय कधीही दक्षिण दिशेला नको आहेत. तुमचं डोकं दक्षिण दिशेला पाहिजे, पाय हे नेहमी याला उत्तर दिशेला पाहिजे. त्याने काय होतं, त्याने आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान नांदतं. त्याचप्रमाणे आपल्याला मानसिक आजार जडत नाहीत आणि आपल्याला वाईट जी स्वप्न पडतात, जी काळी बाधा असते, वाईट बाधा असते, यांपासूनही आपलं संरक्षण होतं. आपल्या आपल्या घरातलं जे आजारपण वगैरे आहे ते दूर होतं. आणि तेच जर आपण जर दक्षिण दिशेला दक्षिण दिशेला जर पाय करून जर झोपलो, उत्तरेला जर डोकं करून जर झोपलो, तर आपल्याला जे नाही ते मानसिक आजार द जडतात. आपली जी डिसिजन घेण्याची जी क्षमता असते ती कम कमकुवत होत जाते, ती कमी कमी होत जाते. आपल्याला जे आजार पण जडतात आणि आपल्या घरामध्ये वाद कलह हेही जास्त वाढतात. आपल्याला वाईट वाईट स्वप्न पडतात आणि आपल्याला म्हणजे असं आपण क्रूम होत चालतो, म्हणजे अशक्त होत चालतो, आपल्याला फ्रेश असं वाटत नाही. त्यासाठी आपण झोपताना नेहमी दक्षिण दिशेला डोकं करूनच झोपायचं आहे. तुमच्या मुलांनाही तुम्ही दक्षिण दिशेला डोकं करून झोपवत चला, जेणेकरून काय होईल, तुमच्या मुलामध्ये तुम्ही जे म्हणता ना आमची मुलं चिडचिडे आहेत ताई, अभ्यास करत नाहीत, त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, तुम्ही जर अशा पद्धतीने जर झोपले तर मुलांमध्ये खूप बदल झालेला दिसेल आणि मुलंही आनंदाने अभ्यास वगैरे करतील, त्यांचा चिडचिडेपणासुद्धा कमी होईल. तर हे जे नियम आहेत, छोटे मोठे नियम आहेत, पण हे जर तुम्ही जर पाळले तर हे खूप उत्तम आहेत. मुलालाही अभ्यासाला बसवताना कधीही दक्षिण दिशेला तोंड करून त्याला अभ्यासाला बसवू नका. आणि जर तुम्ही जर तसं जर करत असाल तर मुलगा कितीही हुशार असू द्या, त्याची बुद्धी कमकुवत होत चालेल आणि अभ्यासातला जो त्याचा रस आहे तो कमी कमी होत जाईल. त्यासाठी तुम्ही कधीही बसवताना पूर्व दिशेला बसवा, उत्तर दिशेला तोंड करून बसवा, बाळाला पश्चिम दिशेला बसवा, पण दक्षिण दिशेला अभ्यासाला तोंड करून बसू नका. त्याचप्रमाणे जेवणाचा नियम तर आपल्या सर्वांना माहिती आहे, आधीच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जेवण करताना त्याचप्रमाणे जेवण बनवताना आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही आहे, कारण ती दिशा यमाची आहे, ही दिशा पितरांची आहे, म्हणून त्या दिशेला आपल्याला तोंड करून बसायचं नाही. हे छोटे मोठे नियम आहेत, जास्त मोठे पण नाही, जास्त अवघड पण नाहीत, अगदी सहजरित्या प्रॅक्टिकल जीवनामध्ये करता येतील असे नियम आहेत. आणि ज्यांचं घर भाड्याचं आहे, ज्या घरामध्ये हे वास्तुशास्त्राप्रमाणे नाही, थोड्याफार गोष्टी नाही पॉसिबल होती, तर तुम्ही रूम जर चेंज जर केली तर अतिउत्तम, तिथं तुम्हाला सुख शांती समाधान निश्चित लागेल. किंवा तुमच्या ओनरला सांगून जर वास्तुशास्त्रानुसार जर ते जर करून देत असेल तरीही हरकत नाही. आणि ह्या छोट्या मोठ्या ज्या सेवा आहेत त्या जर तुम्ही अवलंब जर केला आणि वास्तुशास्त्रानुसार हे जे छोटे मोठे नियम जर पाळले तर तुमच्या घरात सुख समाधान आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की आपल्या संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतरनं कितीही वेळ होऊ द्या, तुम्ही तुमच्या सासूची, मुलांची, त्याचप्रमाणे तुमच्या मिस्टरांची मदत घ्या, कितीही उशीर होऊ द्या, पण तुम्हाला किचन पूर्ण स्वच्छ करायचं आहे, किचन क्लीन करायचं आहे, किचन वाटा पूर्ण, तिथली सिंकमध्ये कोणतेही भांडं वगैरे ठेवायचं नाही आणि ते क्लिनिंग कर करूनच नंतरनं झोपायचं आहे. त्याचनंतर त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे आपण ज्यावेळेस आत म्हणजे कधीही उठतो वॉशरूमला वगैरे जा जाण्यासाठी, वॉशरूमला गेल्याच्या नंतरनं हँडवॉश वगैरे केल्याच्या नंतरनं आपण पाय न पुसता आपण डायरेक्ट येऊन बेडवरती किंवा अंथरुणावरती झोपतो, तर असं करायचं नाही. आपल्याला व्यवस्थित असे पाय कोरडे करायचे करायचे आहे आणि त्यानंतर झोपायचं आहे. कारण काय होतं, ओले जर पाय जर असतील तर आपल्याला वाईट स्वप्न पडतात आणि आपल्या आपल्याकडं लक्ष्मी माता येत नाही, लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत नाही. ओल्या पायाने आपल्याला कधीच झोपायचं नाही. पाय पुसणीला पाय व्यवस्थित कोरडे करून व्यवस्थित स्वच्छ करून नंतर झोपायचं आहे. पहा, हे छोटे मोठे जे आहेत हे नियम आहेत हे पाळा. त्याचप्रमाणे आपल्याला एक सवय असते वाचन कर करता करता झोपायची. तुम्ही वाचन करता करता झोपू शकता, अगदी छान सवय आहे, पण वाचन करता करता नाही. झोपण्यापूर्वी पंधरा मिनटं तुम्हाला वाचन करायचं आहे. वाचन झाल्याच्यानंतर पंधरा मिनटं तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे. देवाचं स्वामी महाराजांचं नामस्मरण करा पंधरा मिनटामध्ये आणि त्यानंतर ना तुम्ही झोपा. फार शांत निवांत अशी झोप तुम्हाला लागेल. आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर काहींना सवय असते वाचन करता करता तोंडामध्ये सोप वगैरे घे खात असतात आणि तसेच झोपून जातात वाचन झाल्याच्या नंतर. असं करायचं नाही. खरकटं तोंड, उष्ट तोंडाने कधीच झोपायचं नाही. पाण्याची बॉटल जवळ ठेवा, पाण्याचा तांब्या जवळ ठेवा, पाण्याचा एक घोट प्या, तूळ भरा आणि त्यानंतर तुम्ही झोपा. त्याचप्रमाणे अजून सांगायचं म्हणतात अजून नंतर म्हणजे सांगण्यासाठी खूप आहे. असं वाटतं की काही बदल आपल्या स्वामी भक्तांच्या जीवनामध्ये व्हावा आणि त्यांचं जीवन खूप सुखी समाधान समाधानी व्हावं म्हणून.
झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या वॉशरूममध्ये, बाथरूममध्ये तुम्हाला एक बकेट पाणी भरून ठेवायचं आहे. रिकामी बकेट ठेवायची नाही, बकेट भरून पाणी ठेवायचं आहे. आणि तुमच्या किचन वाट्यावरही तुम्हाला एक कळशी म्हणा, एक हे म्हणा, हंडा म्हणा, तर तुम्हाला ते भरून ठेवायचं आहे. आणि सकाळी ताई मग ह्या पाण्याचं काय करायचं, तर तुम्ही हे पाणी झाडांना वगैरे घालू शकता किंवा जर यूज करता येत असेल तर यूजही केलं तरीही हरकत नाही, पण तुम्हाला भरून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हंडा हा हंडा असो, कळशी असो, आपल्याला पालथा घालाय घालायचा नाही किचनमध्ये. बहुतेक महिलांना सवय असते की आपण तो वापरातला नाही आहे मग पालथा घालून द्यायचा नाही, असं नाही करायचं. उतारण ठेवायचा, त्यावरती ताट वगैरे ठेवा आणि मग तो ठेवून द्या, काही हरकत नाही, फक्त पालथं घालू नका. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे मला समजत आहे आणि खूप जणांच्या कमेंट्स येतात की ताई खूप मोठे व्हिडिओ बनवती, एवढं सांगायची गरज नाही. ठीक आहे, तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे छोटे मोठे उपाय करा, तुमचं जीवन हे आनंदाने आणि सुखादा सुखासमाधानाने बहरेल, ही माझी स्वतःची अनुभूती आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.